आई साहेब, आज आपण उमेदवारी अर्ज दाखल करताय, काय सांगाल?
आज नगर परिषदची, अकलूज नगर परिषदची ही पहिलीच निवडणूक आहे आणि 13 वॉर्डातून 26 जण उभे आहेत आणि एक नगराध्यक्ष. ते आमचे 27 उमेदवार आज फॉर्म भरायला आतमध्ये तिथे गेलेले आहेत. आमचं पॅनल पूर्ण तयार आहे आणि आम्ही ज्या पक्षातर्फे अजितदादांच्या घड्याळ चिन्हावरती आम्ही ही निवडणूक लढवत आहोत, तर आम्हाला खात्री आहे, कारण आमचं जे बोलणं झालं की आमच्या गावाचा विकास झाला पाहिजे आणि त्यासाठी राज्याची तिजोरी ही अजितदादांच्या हातात आहे. त्यांनी भरपूर म्हणजे भरघोस निधी देण्याचा आम्हाला शब्द दिला आहे. दुसरं असं की जी लाडकी बहीण योजना जी महाराष्ट्रात एवढी गाजते अजूनसुद्धा, तर त्या ह्याच्यावरती म्हणजे आम्ही म्हणजे एवढं धाडसाने त्यांनी तो निर्णय घेतला अजितदादांनी की लाडकी बहीण योजना राबवणं. तोच पॅटर्न आपण बिहारमध्ये बघितलं की बिहारमध्ये सुद्धा लाडक्या बहिणींना त्यांनी निधी दिला आणि तिथे राज्य आलं. तर आपल्याकडे हां.
राज्यात आणि केंद्रात भाजपची आणि महायुती आहे, परंतु अकलूज नगर परिषदेमध्ये अजितदादा गट हा स्वतंत्र स्वबळावरती निवडणूक लढवतो.
नाही, आता तुम्ही महाराष्ट्रात सगळीकडे असं कुठे युती आहे, कुठे असं तुम्ही समीकरणानंतर एवढी बघितले असतील की न भूतो न भविष्याशी. आता कसं की ज्याला आपल्या गावाचा विकास करायचा असेल तो सकारात्मक एकत्र येईल, म्हणजे एका सकारात्मकपणे एकत्र येईल आणि त्याप्रमाणे निर्णय घेतले जातील. आज तर पहिला दिवस, आता फॉर्म भरायचा आहे.
माजी आमदार राम सातपुते यांच्याकडून एक टॅगलाईन वापरली जाते की अकलूजमध्ये मोहिते पाटलांची दहशत आहे आणि ती दहशत संपवण्यासाठी ही निवडणूक लढवली जाते. खरे अकलूजमध्ये दहशत आहे का?
आता ज्यांनी म्हटलं त्यांना माहिती असेल, आम्ही काय सांगणार म्हणजे.
बरोबर.
आम्ही मोहिते पाटील आहे.
या निवडणुकीचं आपलं मिशन काय असणार आहे?
त्यामुळे खरं सांगू का की म्हणजे या गावाचा विकास झाला पाहिजे. अजूनसुद्धा म्हणजे जरी 70 वर्ष झाली असली तर पहिली जी होती 40 वर्ष सहकार वर्ष होते तोपर्यंत ह्या गावाचा अतिशय चांगल्या प्रकारे विकास झाला. एक नंबरची आशिया खंडातली ग्रामपंचायत होती, कोट्यावधीची उलाढाल करणारी. पण नंतर ज्या ह्या 30-35 वर्षाच्या काळात थोडंसं आपण बॅकफुटला गेलो आहे की डेव्हलपमेंट नाही, नगर विकास नीट झालेला नाही आहे. म्हणजे आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की इथल्या जनतेलाच विचारायचं की समस्या काय आणि त्यातून फक्त एवढंच की होण्यासारखं आहे काम. आणि आम्ही जो पक्ष घेतला आहे घड्याळ आणि अजितदादांचा, तर त्यांच्या हातात राज्याचे तिजोरीचे किल्ले आहेत. निश्चित आम्हाला भरघोस निधी मिळणार आहे आणि त्यांनी शब्द दिला आहे, शब्दाचे ते पक्के आहेत आणि इथला विकास होईल.
काय अकलूजमध्ये कमी आहे असं वाटतं विकासाच्या बाबतीत?
हे बघा, विकासाच्या बाबतीत कमी म्हणजे असं की तुम्हाला मूलभूत गरजा तर आम्ही दिल्या पाहिजेत का नाही? जे नेतृत्व करतात आणि रस्ता, लाईट, पाणी हे तर आहे. तुम्हाला चालायला सडक चांगली पाहिजे. रात्री गल्लीबोळातून जर तुमची मुलगी, बहीण, बायको जर रात्री 8ला आली तर तिथे निदान दिवा तरी पाहिजे. गटरी सगळ्या अशा बाबा अशा वाहून जात आहेत, त्याला बंदिस्त गटरी नाहीत किंवा डुकरं त्याच्यावरती काय काय असतं घरात लोकांच्या घुसत आहे. तर हे सगळं जे आहे, पाण्याचा प्रश्न मोठा आहे की पाणीसुद्धा म्हणजे मधल्या काळात तर 8-8, 10-10 फूट खाली खड्डा घेऊन फुलपात्राने पाणी काढत होते. मग ही अवस्था जर इथली असेल आणि तर मग ते त्याच्यात काहीतरी सुधारणा झाली पाहिजे.
गेल्या पंचवार्षिकला आपल्या जनसेवा संघटनेला 6 महिने काम करण्याची संधी मिळाली, यावेळी संधी मिळेल का?
बरोबर. निश्चित, तुमच्या सगळ्यांच्या हातात आहे आम्हाला संधी द्यायचं आणि निश्चित मिळेल, खात्री आहे, कारण लोकांना विकास हवा असतो.
Okay, thank you.
धन्यवाद.